सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगले इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते मकर संक्रांती दोन हजार सव्वीस तिळगुळ घ्या गोडगोड बोला माझ्या सर्व यूट्यूब परिवाराला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या गोडगोड शुभेच्छा हा सण तुम्हाला आनंदाचा उत्सवाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते तर मकर संक्रांती दोन हजार सव्वीस मकर संक्रांतीचा सण हा आपण तीन दिवसाचा सण साजरा करत असतो भोगी मकर संक्रांती आणि कर हे तीन दिवस खूप खूप महत्त्वाचे असतात वर्षभरासाठी हे तीन दिवस खूप महत्त्वाचे असतात तसं पाहिलं तर मकर संक्रांतीचा सण हा प्रत्येक सुवासनीसाठी रथसप्तमीपर्यंत आपण साजरा करत असतो प्रत्येक महिला आपल्या घरात हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असते वान लुटत असते आणि सौभाग्यात आपल्या भर पडावी म्हणून देवी देवतांना प्रार्थना करत असते साकडं घालत असते तर मकर संक्रांती हा सण आपण चौदा तारखेला या वर्षी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार रोजी साजरा करणार आहोत तर षट तिला एकादशी सुद्धा आलेली आहे या दिवशी खूप शुभ योग जुळून आलेला आहे बऱ्याच वर्षांनी असा शुभ योग जुळून आलेला आहे या दिवशी लक्ष्मी नारायणांची सेवा करायची आहे महिलांनो पहिलं हळदी कुंकू आपल्या देवघरात देवी आईला अर्पण करा आणि मग आपल्याला सुगड पूजा करायची आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा आहे वाण लुटायचा आहे तर प्रथम आपल्या देवघरात गणपती बाप्पाला हळदी कुंकू अर्पण करा आपल्या कुलदेवीला माता लक्ष्मीला देवी देवतांची पूजा करा आणि मग आपल्याला सुगड पूजा करायची आहे आणि मग आपल्याला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा आहे तर चौदा जानेवारीला बुधवारी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत हा मकर संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे महिलांनी वान द्यावे वसा करावा जप तप दान धर्म या पुण्य काळात केलं तर आपल्याला हजार जन्मांचं पुण्य पळ फळ प्राप्त होत असतं म्हणून पुण्य काळात या गोष्टी आवर्जून करायच्या आहे मकर संक्रांतीचे दरवर्षी संक्रांती देवीचे स्वरूप थोडेसे बदलते वाहन उपवाहन शस्त्र वस्त्र यामध्ये थोडाफार बदल होत असतो तर या वर्षी संक्रांत देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे तिने या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांत देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे आणि ज्या वर्षी संक्रांत देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करते त्या वर्षी आपल्याला तो रंग वर्ज करायचा असतो असं शास्त्रात म्हटलेलं आहे म्हणजे ज्या वर्षी संक्रांत देवी ज्या रंगाची वस्त्र नेसून येते तो रंग आपण त्या वर्षी वर्ज्य करावे त्या रंगाचे कपडे साडी वस्त्र नेसू नये घालू नये अशी जु जुनी आपली परंपरा आहे म्हणून यावर्षी महिलांनो दादांनो पिवळा रंग आपल्याला संक्रांतीला मकर संक्रांतीला आपला पिवळा रंग हा वर्ज आहे बाकी तुम्ही सर्व शुभ रंगाचे कपडे नेसून आपण संक्रांतीचा सण साजरा करायचा आहे आणि खास करून आपला काळा रंग आपण यावर्षी आवर्जून परिधान करायचं आहे महिलांनो छान अशी काळ्या रंगाची तुम्ही साडी घालू शकता पण हिरव्या रंगाच्या बांगड्या घालूनच आपल्याला सण साजरा करायचा आहे महिलांनो थोड्या का होईना हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या आवर्जून हातामध्ये घालायच्या आहे तुम्हाला जास्त नाही घालता येत तर किमान दोन दोन का होईना हिरव्या काचेच्या बांगड्या घाला खूप शुभ ठरत असतं म्हणून हिरव्या काचेच्या नव्या घ्या महिलांनो चार दिवसात वगैरे वापरलेल्या असतील काढून टाका आणि नवीन हिरव्या काचेच्या बांगड्या भरायच्या आहे बांगड्या भरताना आवर्जून जो कासार दादा असेल किंवा कासार मावशी असेल त्यांच्याकडून एक जास्तीची आपण बांगडी मागून घ्यायची आहे तसं तर ते देतातच सुख सौभाग्यात आपल्या भर पडते म्हणून मकर संक्रांतीला आवर्जून उजव्या हातामध्ये एक जास्तीची आपण बांगडी घ्या घालायची आहे तुम्ही जर डझनभर बांगड्या घेतल्या तर एका हातात सहा बांगड्या घाला आणि एका हातात सात हा बांगड्यांचा नियम सर्व महिलांना लागू पडतो म्हणून सर्व महिलांनी काचेच्या बांगड्या घालताना एक बांगडी जास्तीची घालायची आहे संक्रांत देवीने हातात गदा घेतलेली आहे तिने केशराचा टिळा लावलेला आहे ती वयाने कुमारी असून ती बसलेली आहे वासा करता जाई हातात घेतलेली आहे आणि ती पायास म्हणजे खीर भक्षण करत आहे म्हणून यावर्षी दुधाचे पर पदार्थ आपण टाळायचे आहे संक्रांत देवीचे सर्प जातीचे स्वरूप आहे तिने मोती परिधान केलेलं आहे तिचं वार नाव नक्षत्र नाव मंदाकिनी आहे ते ती पूर्वेकडून पश्चिमेकडं जात आहे आणि तिचं मुख वायव्य दिशेच आहे असं या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये मध्ये संक्रांत देवीचे स्वरूप आहे या दिवशी स्नान दान जप तप तर्पण या विधी काळात अवश्य कराव्या महिलांनो काही नाही जमलं ना तुम्हाला तर मग देवी आईला कुंकुमार्चन करा देवांना तुळस अर्पण करा गाय दिसली गाईला नैवेद्य खाऊ घाला पुरणाची पोळी केलेली असेल गाईला छान असं गाईचं तूप लावा पुरणाच्या पोळीला आणि स्वतःच्या हाताने तो नैवेद्य खाऊ घाला शंभर जन्मांचं पुण्य फळ तुमच्या पदरात पडणार आहे आता कावळ्याला सुद्धा एक वस्तू जरूर खाऊ घाला बघा पितृदोषातून मुक्तता मिळावी पितृदोषात काही अडच अडचणी असतील तुमच्या आयुष्यात मुलांच्या आयुष्यात प्रत्येकाला थोडाफार हा पितृदोष असतो म्हणून कावळ्याला एक वस्तू जरूर खाऊ घालायची आहे महिलांनी खाऊ घाला दादांनी खाऊ घाला मुलांनी खाऊ घाला पण एक वस्तू दुपारी बारा एक वाजेपर्यंत जरी तुम्ही मकर संक्रांतीला खाऊ घातली ना चालेल तुम्ही जो नैवेद्य बनवलेला आहे ना त्यातील थोडासा घास आधी गाईला खाऊ घाला नंतर कावळ्याला दारा बाहेर ठेवायचा आहे चपाती खाऊ घाला किंवा थोडासा भात केलेला असेल चपातीवर भात ठेवा थोडी भाजी केलेली असेल सर्व अन्न थोडंसं घासभर काढायचं आहे नमस्कार करायचा आहे दक्षिण दिशेकडं तो कावळ्याला घास ठेवा नमस्कार करा तुमच्या अडचणी असेल पितृदेवांना बोला आणि काही क्षमा याचना मागायची असेल तर मकर संक्रांतीला प पहिला घास गाईला खाऊ घाला आधी देवांना नैवेद्य दाखवा देवघरात नंतर गाईला नैवेद्य द्या नंतर आपल्याला कावळ्याला नैवेद्य घास खाऊ घालायचं आहे आणि मग आपल्याला भोजन करायचं आहे या गोष्टी आवर्जून मकर संक्रांतीला प्रत्येकाने करायचे आहे बघा बरेचसे पितृदोषातून अडचणीतून आपल्याला मार्ग मोकळे होतात आणि पितृदेवता आपल्यावर भरभरून आशीर्वादांचा वर्षाव करत असते यावर्षी तेरा तारखेला भोगी आलेली आहे मंगळवारी भोगी आहे आपण प्रत्येक महिला आपल्या घरात भोगीची भाजी करतो मिक्स भाजी करत असतो बाजरीची भाकरी करतो तीळ लावून बाजरीची भाकरी आपण परंपरेनुसार नैवेद्य करत असतो तर महिलांनो चुकून सुद्धा कारलं असेल आता थंडीचे दिवस आहे तर या दिवशी म्हणजे तुम्ही आपण त्या भाजीत तर आपण कारलं वगैरे टाकत नाही पण चुकून सुद्धा सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या घरात कारल शिजणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची आहे काही ठिकाणी कडू मेथ्यांची आमटी वगैरे सुद्धा करून खाल्ली जाते तर चुकून सुद्धा भोगी असेल संक्रांत असेल कर असेल या तिन्ही दिवसात आपल्या घरात कारलं किंवा कडू मेथ्या किंवा कांदा लसून तुम्ही विरहित जेवण बनवत असाल तर कांदा लसून जरी नाही वापरलं तुम्ही तरीही चालेल मांसाहार त्याचबरोबर मसूर डाळ मसूर डाळीचं तुम्ही वरण वगैरे करत असाल तर या तिन्ही दिवसात मसूर डाळ कारलं कडू मेथ्या कांदा लसूण या गोष्टी आपल्या घरात शिजणार नाही आणि खाण्यात येणार नाही याची ये काळजी घ्यायची आहे आता तुम्ही कांदा लसूण वापरता दरवर्षी तुम्ही कांदा लसूण वापरू शकता पण कडू मेथ्या मसूर डाळ किंवा कारलं वगैरे या गोष्टी आपल्याला आहारात टाळायच्या आहे नाही तर मग वर्षभर कडवटपणा येतो आपल्या आयुष्यात पती पत्नीमध्ये गोडावर राहत नाही मुलांमध्ये आपल्यामध्ये कडवटपणा येऊ शकतो म्हणून या गोष्टींची काळजी जरूर घ्या कडू मेथ्या असतील मसूर डाळ आहे किंवा कडू कारला आहे या दोन तीन गोष्टी भाज्यांमध्ये या दोन तीन भाज्या आपल्या भाजीत किंवा आहारात घेऊ नका महिलांनो बाकी सिजनेबल भाज्या आपण भोगीची जी पारंपरिक भाजी करतो ती बनवायची आहे भोगीच्या दिवशी तुम्ही सकाळी नैवेद्य दाखवा किंवा संध्याकाळी छान अशी बाजरीची भाकरी तीळ लावून वांग्याची भाजी करतो आपण तीळ लावून वांग्याची भाजी करतो बाजरीची भाकरी असा पारंपरिक आपल्याला नैवेद्य भोगीच्या दिवशी दाखवायचा आहे भोगीला मकर संक्रांतीला किंवा करीलासुद्धा तिन्ही दिवस तर तुम्हाला जर पाण्यात तीळ टाकून आंघोळ करता आली ना तर जरूर करा आणि भोगी आणि मकर संक्रांती या दोन्ही दिवस महिला असतील पुरुष दादा लहान लेकरांनासुद्धा काही ठिकाणी तर तिळीचं उठणं केलं जातं अंगाला लावलं जातं कारण थंडीचे दिवस असतात उष्णता असते तीळ म्हणजे तिळ तिळीत तेल पण असतं तील ती बारीक काढली जाते वाटली जाते आणि त्याचं उठणं लावून अंगाला उठणं लावून आंघोळ केली जाते आता आपल्याला एवढं नाही जमत तर मग फक्त थोडीशी तीळ पाण्यात टाका आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे थोडं गंगाजल असेल महिलांनो भोगीच्या दिवशी पण टाका आंघोळीच्या पाण्यात आणि मकर संक्रांतीला तर आवर्जून तीळ आणि गंगाजल टाकून आपण आंघोळ करायची आहे खूप खूप पुण्य फळ आपल्याला प्राप्त होणार आहे सात जन्मांचं आपल्यामागे काही पितृदोष असतील काही गरिबी वगैरे असेल दारिद्र्य असेल अडीअडचणी असतील संपूर्ण नाश होईल आणि आपल्याला सुख सौभाग्य प्राप्त होईल प्रत्येक कामात यश मिळायला लागेल आणि देवी देवतांची आपल्यावर कृपा होणार आहे म्हणून थोडीशी तीळ चिमुडभर तीळ टाका गंगाजल टाका गंगाजल तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊन आणलेलं असेल तर अतिशय उत्तम किंवा बाजारात गंगाजलची बॉटल मिळून जाईल तुम्हाला त्यातलं थोडं थोडं प्रत्येकाला लहान लेकरांपासून मोठ्यांपर्यंत हा उपाय सर्वांनी जरूर करायचा आहे भोगी मकर संक्रांत कर या तिन्ही दिवसात ब्रह्मचार्यांचे पालन करायचे आहे कुणालाही कठोर बोलू नका मौन धरून घ्यायचं आहे भांडणे वादविवाद टाळायचं आहे ज्यांच्याशी तुमचे वादविवाद होणार असतील असं तुम्हाला वाटत असेल अशा शत्रूंपासून तर या तीन दिवसात नक्कीच सावध राहा मौन धरून घ्या कुणी काहीही बोलू द्या तुमच्या विरुद्ध तर मौन धरायचं आहे कुणाशीच कठोर बोलू नका मग शब्दाला शब्द वाढतो वादविवाद होतो आणि मग वर्ष आपलं वादविवाद विवादात विवादा जात असतं कटकटीत जातं आणि आपल्यालाच मग आपल्याच आयुष्यात आपल्याला वाईट परिणाम भोगावे लागतात म्हणून या तिन्ही दिवसात कुणाशीच बोलू नका मौन घ्या जेवढा मंत्र जपता येईल श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ किंवा तुम्ही ज्या देवी देवतांना मानतात त्या देवी देवतांचा मंत्र जपा देव एकच आहे देवांचा मंत्र जपा इतकं पुण्य फळ प्राप्त होणार आहे ना दिवस रात्र कुणाशीच बोलू नका कठोर बोलू नका चांगलं बोलू नका फक्त आपल्याला मंत्र जपायचा आहे मग बघा वर्ष कसं तुम्हाला सोन्यासारखं जाणार आहे संक्रांतीच्या पुण्य काळात गाई म्हशीची धार काढू नये वृक्ष गवत तोडू नये बघा या मकर संक्रांतीला षट तिला, तिला एकादशी सुद्धा आलेली आहे आपण प्रत्येकजण देवांना बाळकृष्णाच्या मूर्तीवर विठू माऊलीच्या मूर्तीच्या चरणाशी आपण तुळस अर्पण करणारच आहोत तुळशीचा अभिषेक करत असतो आपण तर या दिवशी तुळस तोडू नका आधीच दोन दिवस आधी तोडून ठेवा किंवा तुम्ही पूजे आपण फुलवाले दादांकडून विकत आणली तरीही चालेल संक्रांतीच्या पुण्यकाळात दात घसू नये तामसिक भोजन करू नये मद्यपान करू नये कुणाशी वाईट बोलू नये या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे जेवढं जप करता येईल जेवढं दान धर्म करता येईल देवी देवतांची सेवा करता येईल ना तेवढंच आपण करायचं आहे भरभरून आपल्यावर देवांची कृपा होते हा पुण्यकाळ वर्षातला पुण्यकाळ मकर संक्रांतीचा खूप महत्त्वाचा असतो जेवढ्या चांगल्या गोष्टी होईल ना आयुष्यभर आपल्याला त्या चांगल्या गोष्टींचा चांगलेच कर्मांचं चांगलंच आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं यामुळे आपल्या लेकराबाळांची प्रगतीत वाढ होत असते घरात लक्ष्मी नांदते महिलांनो दादांनो मकर संक्रांतीचे या पुण्यकाळात जेवढं जप ध्यान ज ज़, जप दान वगैरे होईल जेवढा मंत्र जपता येईल ना नामस्मरणात राहा मग मक बघा मकर संक्रांतीला आपण वान देतो किंवा हळदी कुंकू करतो तर चांगलं वान द्यायचं आहे आपल्याला हळदी कुंकवाचा करंडा देऊ शकतो स्टीलच्या वगैरे वस्तू देऊ शकता तुम्ही देवांच्या पोथी तुम्ही ध वान म्हणून देऊ शकता म माळ देऊ शकता जप माळ देऊ शकता तुम्ही चांगल्या वस्तू देऊ शकता टिकल्या बांगड्या चांगल्या सौभाग्यवर्धक वस्तू द्यायच्या आहे प्लॅस्टिकच्या वस्तू किंवा धारदार वस्तू या वस्तू चुकूनसुद्धा महिलांना आपण वान देताना देऊ नका नाही तर मग वर्षभर आपल्याला भोग भोगावे लागतात मग आपण ज्यांना वान देतो ना त्याच्या त्यांच्याशी सुद्धा आपलं शत्रुत्व निर्माण होतं म्हणून तुम्ही किसनी चाकू सुरी अशा धारदार वस्तू प्लॅस्टिकच्या वगैरे वस्तू या वस्तू महिलांना दान वान म्हणून हळदी कुंकुवात वान म्हणून देऊ नका बाकी छान अशा सौभाग्यवर्धक तुम्ही वस्तू देऊ शकतात मकर संक्रांत असेल भोगी असेल कर असेल या तिन्ही दिवसात आपल्या घरातून महिलांनो दूध असेल दही असेल साखर मीठ तुरटी हळद किंवा पैसे या गोष्टी आपल्या घरातून उसण्या म्हणून कुणाला देऊ नका कुणी कितीही मागू द्या पण देऊ नका कुणी पाय जरी पडले ना तुमचे तरी पण देऊ नका नाही तर मग वर्षभर भोग भोगावे लागतील आपल्या घरात लक्ष्मी टिकत नाही म्हणून या गोष्टी या वस्तू देऊ नका मकर संक्रांतीच्या दिवशी मुलांच्या हातून किंवा तुमच्या हातून मंदिरात आपण स्वामींच्या मंदिरात जातो किंवा इतर देवी आईचं मंदिर असेल महादेवांचं मंदिर असेल आपण या दिवशी एकादशी सुद्धा आलेली आहे श्रीहरी विष्णूंच्या मंदिरात जातो तर तुम्हाला जेवढा गूळ किंवा तीळ देवांच्या चरणी ठेवता येईल ना तेवढंच खूप छान बघा याचे खूप शुभ परिणाम तुम्हाला दिसून येतील तुमच्या आयुष्यात म्हणून तुम्ही तीळ गूळ देवांच्या चरणी अर्पण करायचं आहे एखाद्या गरीबाला तुम्ही तीळ गूळ दान करू शकतात याचेसुद्धा खूप शुभ परिणाम तुम्हाला महिलांनो पहिल्यांदाच लग्नानंतर तुम्ही हळदी कुंकू करत असाल तर कुंकुवाचा करंडा तुम्ही देऊ शकता खूप शुभ ठरतं त्यापेक्षा तुम्हाला जर तुमचा बजेट जास्त असेल तर तांब्याचं वान द्यायलासुद्धा मकर संक्रांती ते रथसप्तमी या काळात जर आपण तांब्याचं दान केलं ना अगदी लहान लहान तुम्हाला जेवढे परवडतील ना तेवढे दिवे तुम्ही दान करू शकता किंवा तुम्ही स्टीलचे दिवे दान करू शकता किंवा मातीच्या पंत्यासुद्धा तुम्ही दान केल्याना तरी पण खूप शुभ परिणाम तुम्हाला तुमच्या आयुष्यात दिसून येतील मातीच्या पंत्या बघा आपण ज्या मातीच्या पंत्यात देतो ना वान म्हणून त्या जेव्हा म्हणजे जे जी महिलेला आपण मातीची पंती वान म्हणून देतो आणि ती पंती ती तिच्या घरात लावते तिच्या घरातला अंधार दूर होतो तिथं प्रकाश होतो मग तिथं तर प्रकाश होतोच त्या महिलेच्या अंगणात घरात दारात त्या प्रकाशाचा परिणाम तुमच्या आयुष्यावर सुद्धा चांगला दिसून येतो तुमच्या आयुष्यात जे अंधार असतं त्या अडचणी असतात त्यासुद्धा संपूर्ण नष्ट होतात आणि तुमचं तुमच्या पतीचं मुलांचं भरभरून भाग्य तेजस्वी होतं म्हणून तुम्ही मातीच्या पंत्यासुद्धा दान करू शकता त्याचबरोबर तुमचा जर बजेट असेल तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या पोथ्यासुद्धा वान म्हणून देऊ शकता एक पोथी वान म्हणून द्या पाच द्या तुम्हाला तुम्हाला जेवढ्या जमतील ना तेवढ्या तुम्ही स्वामींच्यासुद्धा चरित चरित्र सारामृताच्या पोथ्यासुद्धा दान देऊ शकता किंवा गुरु चरित्रातील चौदावा अध्याय तुम्ही दान देऊ शकता अठरावा नववा तुम्हाला हव्या त्या म्हणजे आपण जी सेवा करतो ना ती सेवा इतरांपर्यंत सुद्धा आपण पोहोचवत आहोत याचा अर्थ असा होतो किंवा विष्णू सहस्त्रनामावलीची पोथी तुम्ही देऊ शकता व्यंकटेश स्तोत्राची तुम्ही पोथी देऊ शकता म्हणजे आपल्याकडून तर सेवा होतेच पण आपण इतर महिलांना ती पोथी देतो त्यासुद्धा त्यांच्या घरात सेवा करतात मग ती सेवेचं फळ तिला तर मिळतं त्या महिलेला पण आपण जे वान देतो ना आपल्याला सुद्धा भरभरून फळ मिळत असतं तर अशा पद्धतीने तुम्ही हे सुद्धा वान देऊ शकता पण चुकून सुद्धा अशा गोष्टी देऊ नका ज्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतील त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी छान छान रंगाच्या साड्या लाल रंगाची साडी नेसा महिलांनो पिवळा रंग आपल्याला वर्ज्य आहे ऑरेंज रंग तर आपण नेसू शकतो ऑरेंज रंग नेसा मोर पिशी हिरवा काळा काळा तर रंग या वर्षी आवर्जून नेसा आता ज्यांना साथ नाही त्यांच्या घरात काळा रंग वर्जच आहे कायमचा त्यांनी नका नेसू पण बाकीच्या सर्व महिलांनी मुलं मुली माझे दादा असतील त्यांनी सर्वांनी काळा रंग आवर्जून परि परिधान करा बाकी भरपूर शुभ रंग असतात हिरवा मोरपिशी जांभळा गुलाबी ऑरेंज रंग लाल या रंगाच्या या शुभ रंगाच्या साड्या नेसून आपण मकर संक्रांतीचा सण आनंदाने उत्साहाने साजरा करायचा आहे दादांनी सुद्धा या शुभ रंगाचे कपडे घालून आपण छान असा सण साजरा करायचा आहे त्याचबरोबर तुम्ही एक ते पाच वर्षापर्यंत किंवा त्याहून जास्तसुद्धा महिला आपल्या लेकरांचे बोरणान आपण आपल्या घरात करत असाल तुम्ही पहिल्यांदाच करत असाल किंवा दरवर्षी करत असाल तर या वर्षी तुम्ही बोरणान करत आहात रथसप्तमीपर्यंत मकर संक्रांती ते रथसप्तमी चौदा जानेवारी ते पंचवीस जानेवारीपर्यंत आपण तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा तुम्ही मुलांचं बोरनान करू शकता फक्त मुलांना पिवळ्या रंगाचं वस्त्र नेसू नका बाकी शुभ रंग मी तुम्हाला सांगितले लाल हिरवा मोरपिशी जांभळा निळा असे शुभ रंग केशरी असे शुभ रंग नेसून मु मुलांना कपडे घालून तुम्ही बोरनान करू शकता मकर संक्रांतीला दानाचे खूप महत्त्व आहे आणि त्यात अन्नदान तर सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं म्हणून तुम्हाला जेवढं परवडेल ना तेवढं अन्नदान या मकर संक्रांतीला जरूर करायचं आहे तर बारा राशीच्या व्यक्तींनी कोणकोणते दान करावे मकर संक्रांतीला जाणून घ्या तर मेष राशीने काळी तीळ दान करायचं आहे मेष राशीला साडेसाती चालू आहे तर काळी तीळ आवर्जून थोडी का होईना मूठ सव्वा मूठ किंवा तुम्हाला हवी तेवढी तीळ काळी तीळ जरूर दान करा राश रुशब्राश, ऋषभ राशीच्या व्यक्तींनी गुळ दान करायचं आहे तुम्हाला जेवढा परवडेल ना तेवढा गुळ पाव किलो सव्वा पाव एक किलो तुम्हाला हवा तेवढा एखाद्या गोर गरिबाला किंवा ब्राह्मण बुवा असतील तर तुम्ही एक वेळ पोट पोट भरेल ब्राह्मण बुवांचं एवढं सर्व अन्नदान तुम्ही ऋषभ राशीच्या व्यक्तींनी जरूर करावं मिथून राशीची व्यक्ती तुम्ही कपडे दान अवश्य करा मकर संक्रांतीला तुम्हाला खिशाला जेवढे परवडेल ना एखादी चादर ब्लँकेट एखाद्या गोर गरिबाला जरूर दान करा स्वेटर दान करू शकता नाही जमलं एखादी टोपी वगैरे घेऊनसुद्धा तुम्ही दान जरूर करू शकतात राशी कर च्या व्यक्तींनी थोडे का होईना तांदूळ आणि थोडीशी साखर दान जरूर करायची आहे सिंह राशीच्या व्यक्तींनी पांढरी तीळ आणि गुळ दान करायचं आहे कन्या राशीच्या व्यक्तींनी कपडे आणि चप्पल दान करायचे आहे तुम्ही शूज किंवा बूट वगैरे किंवा चप्पल ब्लँकेट ह स्वेटर असे दान कन्या राशीच्या व्यक्तींनी जरूर करा एखादी चप्पल किंवा बूट थंडीचे दिवस सुरू आहे एखाद्या गरिबाला पायात चप्पल घालायला किंवा बूट घालायला जरूर दान करा खूप शुभ फळ देऊन जाणार आहे तुमच्या मागच्या ज्या आडी अडचणी आहे संपून जाणार आहे तूळ राशीच्या व्यक्तींनी गुळ दान करायचं आहे तुम्हाला जेवढा जमेल ना दान करायचा आहे वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी भाज्या वेगवेगळ्या भाज्या एखाद्या गोरगरिबाला जरूर दान करायचे आहे धनु राशीच्या व्यक्तींनी पुरणपोळी पुरणपोळी जर जमली ना धनु राशीच्या व्यक्तींनी पुरणपोळीचं दान करायचं आहे नाही जमलं तर तुम्ही तिळ गूळ लाडू वगैरे जरी दान केले ना चालेल मकर राशीच्या व्यक्तींनी सोनं द जमलं तुम्हाला तर सोनं दान करा नाही जमलं गुळ दान करा तिळाचे लाडू दान करा कुंभ राशीच्या व्यक्तींनी खिचडी खिचडीचं दान करायचं आहे आणि मीन राशीच्या व्यक्तींनी काळी तीळ दान करायचे आहे मेष राशीच्या व्यक्तींनी आणि मीन राशीच्या व्यक्तींनी दोन्ही राशींनी काळी तीळ या मकर संक्रांतीला दोन हजार सव्वीसमधल्या मकर संक्रांतीला मेष आणि मीन काळी तीळ दान करायचे आहे तर यंदाच्या मकर संक्रांतीला बारा राशीच्या व्यक्तींनी जेवढं जमेल ना मी तुम्हाला सांगितलं काय काय दान करायचं ते दान जरूर करण्याचा प्रयत्न करा तुम्हाला जेवढं जमेल ना तेवढं धर्म जरूर करा स्वामींचं नामस्मरण करा आणि दान धर्म करा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा शेअर करा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद